हा विषय अतिशय गांभीर्यपूर्वक वाढत आहे, म्हणून मी काय उपोषण या ठिकाणी बंद करणार किंवा बंद सोडणार नाही. ज्या वेळेला पाच दिवसांनी उद्या दहा दिवसांनी उद्या वनमंत्री येतील, त्यांचा लेखी जी आर देतील, त्यावेळेला मी या ठिकाणी उपोषण सोडेल.
उपोषणात तुमची काय मागणी, प्रमुख मागणी कोणती?
सर, तुम्हाला मागाशी पत्र पण दिलं होतं. प्रमुख मागण्यांमध्ये माझ्या दहाच मागण्या आहेत. दहा मागण्यांमध्ये पहिली मागणी अशी आहे, मृत व्यक्तीच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाची मदत ही शासनाने करावी. त्याचप्रमाणे ले शेळी किंवा लहान वासरू यासाठी प्रत्येकी पंधरा हजार रुपयाची नुकसान भरपाई शासनाने देण्यात यावी. गाय, बैल किंवा म्हैस यासाठी एक लाख रुपयाची नुकसान भरपाई देण्यात यावी. जखमी व्यक्तींना शासनाकडून संपूर्ण दवाखाना खर्च तसेच पाच लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी. त्याचप्रमाणे पकडलेल्या बिबट्याची संपूर्ण नसबंदी करण्यात यावी. तसेच बिबट्या पकडल्यानंतर त्याला रेडिओ टॅग बसवण्यात यावा. माणिकडोह बिबारण बिबट निवारण केंद्राची क्षमता वाढवण्यात यावी आणि सर्व वनकर्मचारी व संबंधित अधिकाऱ्यांचा शासनाकडून एक कोटी रुपयाचा विमा करण्यात यावा. तसेच पिंजऱ्यांची क्षमता वाढवण्यात यावी. आणि जो आता सगळ्याच ग्रामस्थांमध्ये एक विषय असा आहे का आपल्या इथं मंगरुळला बिबट्या पकडला, पारगावला सोडला किंवा जांबूतला सोडला, तर त्यापेक्षा तालुक्यामध्ये बिबट संघर्ष समिती स्थापन करण्यात यावी व त्या समितीवरती गावचे सरपंच, पोलीस पाटील व यांना घेण्यात यावे व गावात पकडलेला बिबट्या सरपंच व पोलीस पाटील यांच्या किंवा समितीच्या अन्य सदस्यांच्या उपस्थितीमध्ये माणिकडोह बिबट निवारण केंद्र यामध्ये सोडण्यात यावे. अशा या ठराविक मागण्या माझ्याकडे माझ्या आहेत आणि त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत मी माझ्या मताशी ठाम आहे.
सर, हे बिबट संघर्ष वाढलेला आहे मानव आणि एकंदरीत बिबट मुक्त झाला पाहिजे हा प्रांत, एक मोकळा श्वास पण सर्वांनी सोडला पाहिजे.
हो,
आपल्या मागण्याशी ते पूरक राहतील का प्रशासन?
नक्कीच. त्यांनी एकही मागणी चुकीची असं काही सांगितलं नाही, परंतु ते मागण्या मग मान्य म्हणजे त्या मंजूर कधी होतील त्याच्यातली एक पण नाही.
हा,
अशी सगळी मी बोटावरती नाव घेऊन सांगण्याजोगी कुटुंब आहे का बिबट्याच्या हल्ल्यामध्ये कुटुंब उद्ध्वस्त झालीत. आमच्या त्या ठिकाणी मावळपट्ट्यामध्ये मुलगा खाल्ला, पिंपरखेडमध्ये लहान मुलगी खाल्ली, आजी खाल्ली आणि जुन्नर तालुक्यातली पहिली घटना आमच्या आंबेवर येथे लामखडे कुटुंबियात घडली. ही दोन हजार अठ्ठ्याण्णवची गोष्ट आहे. दोन अठ्ठ्याण्णव ते पंचवीस किती घटना घडल्या आज त्यावरती
आपलं उपोषणाचं स्वरूप हे आमरण उपोषण राहणार आहे का?
आमरण उपोषण नाही, आमरण उपोषण.
त्याला काय वेगवेगळ्या उपोषणाचं? आपण या उपोषणासाठी आपल्याला पाठिंबा देणारा संघटना, पक्ष, राजकीय व्यक्ती, त्याबद्दल काय सांगू शकता?
हम्म आता सगळ्यात महत्वाचं, मी माझ्या पक्षाच्या वतीने इथं उपोषण करतोय.
आपला पक्ष
दुसरी गोष्ट, आम आदमी पार्टीच्या वतीने मी या ठिकाणी उपोषण करतोय. दुसरी गोष्ट, सकाळी मंगरुळ ग्रामस्थांच्या वतीनं मंगरुळ गावच्या प्रभारी सरपंच मनीषाताई खिल्लारी यांनी देखील या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी येऊन पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे ज्या ज्या म्हणजे भागामध्ये बिबट्या जात आहे, पिंपरखेडा असेल, जांबूत असेल, रेनवडे असेल, पारगाव असेल, पारगावचे सरपंच देखील सकाळी या ठिकाणी येऊन गेले. सर्वांचा पाठिंबा आहे आणि याला कुठेही राजकीय वळण देण्याची गरज नाही. हा प्रत्येकाच्या कुटुंबाशी आणि प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असा हा भयावह प्रसंग किंवा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे राजकीय नाही, मी जरी शेवटी कसं आहे, एक सामान्य माणसाने उपोषण करणं आणि पत्र देणं हे कधी शासन दरबारी त्यांना कोणी टिकून देणार नाही. पत्र हातात देतील आणि घरी काढून देतील. त्याच्यामुळं हा पायंडा कुठंतरी हाताशी धरून मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. निर्णय झाल्यानंतरच उपोषण सोडण्यात येईल, मी ठाम आहे.
ठाम राहणार आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होती नाही तोपर्यंत तुम्ही या
हो ठीक आहे. समजा माझ्या दृष्टीने मी माझ्या मागण्या दिलेल्या आहेत, याच्यातल्या एका दोन मागण्या चेंजेस झाल्या किंवा शासन दरबारी किंवा त्यांच्या चौकटीत राहून त्या जर पूर्ण होत नसेल, ठीक आहे, त्याच्यात काहीतरी ऍडजस्टमेंट करू, पण मागण्या ह्या पूर्ण झाल्याच पाहिजे. कारण आता याच्यात आपण एक मुद्दा आठ नंबरचा टाकलेला आहे, शासन सर्व वन कर्मचाऱ्यांचा एक कोटीचा विमा असावा. तुम्हाला सांगतो, आपण दोन वाजता फोन करतोय, आपल्याला माहिती आहे ते ते काम म्हणजे कर्मचारी आहेत, आपण त्यांना फोन करतो, दोन वाजता येऊन अधिकारी त्या ठिकाणी येतात, पिंजरा लावणे असेल किंवा काय असेल, त्यांची काय सिक्युरिटी, त्यांनाही कुटुंब आहे आणि ते आपल्यासारखेच माणसं आहेत. त्यामुळं हा सर्व समाजाला पूरक अशा मी घटना माझ्या वतीने माझ्या पक्षाच्या निदर्शनात आल्या त्या मी यामध्ये टाकल्या. यामध्ये शासनाला जर काय अजून मागण्या वाढवायच्या असतील किंवा यामध्ये काय एखादी मागणी त्यांच्या वतीनं चौकटीत ही बसत नाही तर त्यावर शासन निर्णय घेईल, परंतु हा निर्णय होईपर्यंत मी या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे.
ठाम राहणार.
हो.
पण बिबट्या दिसतो किंवा काय आहे त्या ठिकाणी जाऊन आपण जनजागृती किंवा बिबट्या पकडणं किंवा पिंजऱ्यांची संख्या आता आपल्याकडं याआधी पण आपल्याकडं पिंजरे एक दोनशेच्या आसपास उपलब्ध होते दोन वन विभागात, आणि आत्ता पण त्या दिवशी जांबूतचं मॅटर झाल्यानंतर आपल्याला दोनशे पिंजऱ्यांची त्यांनी आपल्याला प्रशासकीय मान्यता दिली आहे. त्याच्यानुसार आपल्याकडं पिंजरे आपण खरेदीची कारवाई पण केली आहे. त्यानुसार आता पिंजरे एका दिवसात काही येत नाही, टप्प्याटप्प्याने आत्ता सध्या पिंपरखेड जांबूतच्या आसमध्ये आहे ना, त्याच्या आसपास आता ती range actually Shirur range R F एमकडे येते, त्याच्यामुळे मला एवढा एक्झॅक्ट आकडा नाही सांगता येत, पण एक चाळीसच्या आसपास पिंजरे सुद्धा त्यांनी ॲक्टिवेट केलेले आहेत सगळे.
किती पिंजरे लावले साहेब आपण आता या पिंपरखेड, जांबूत, मंगरूळ, पारगाव? आता सहा बिबटे आपण पकडून नेले, ते पिंजरे तिथेच आहे का आणून पुन्हा
हां, नाही ते आपले माणिक डोबे निवारा केंद्र इथं ठेवलं आहे, प्लस हो पिंजऱ्यामध्ये पण ठेवले आहेत आपण.
पिंजरे पिंजरे पण तिथे ठेवले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं यांचा एक जो सात नंबरचा मुद्दा आहे, माणिक डोबे निवारा केंद्राची क्षमता वाढवणे. आधी आपली माणिक डोबे निवारा केंद्राची क्षमता चव्वेचाळीसची होती, आता सध्या ऐंशीचं आपलं काम चालू आहे. लवकरच सध्या आता दीड महिन्यात आपले चाळीसचं काम कंप्लीट होईल आणि तिथून पुढे एक सहा महिन्यात आपलं अजून चाळीसचं काम कंप्लीट होईल. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने ती पण आपली क्षमता वाढवतोय आपण. पण आता कसं होतं, ती क्षमता वाढवायची सगळं तेवढ्या लेवलचं जर बांधायचं असेल तर त्यासाठी आपल्याला तेवढा कालावधी लागतोय.
आणि लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी तोडगा काढावा.
अन्यथा खूप मोठं जन आंदोलन या ठिकाणी तालुक्यामध्ये होईल.
वंचित बहुजन आघाडी शासनाला आणि सरकारला काय इशारा करू शकते जर सरकारने शासनाने यांचं ऐकलं नाही तर?
हे पहा काय होतं की इशारा द्यायला आम्ही देऊ, परंतु हा विषय आजचा नाहीये, हा तीन चार पाच वर्ष झाले, म्हणजे लॉकडाऊन पासून आपण आठ अठ्ठ्याण्णव सालापासून विषय, अठ्ठ्याण्णव सालापासून आम्ही इशारा देण्यापेक्षा सरकारला कळत नाही का? त्यांनी करायला पाहिजे ना, त्यांनी कारवाई करावी ना.
तुम्ही का तुम्ही आंदोलन वगैरे काय करणार आहे का नाही जर यांच्याकडे दुर्लक्ष झालं वंचित बहुजन आघाडी?
रोजच्या घटना आहेत. आंदोलन म्हणजे आता यांच्या यांना आम्ही पाठिंबा दिलेलाच आहे. आंदोलनाची आमची भूमिका कधी पण आहे, परंतु आंदोलन करण्याची वेळच येऊ नये अशी आमची भूमिका आहे.
तुम्हाला काय वाटतं, आंदोलन करायची वेळ येईल का?
अहो आमदारांनी, या तालुक्याच्या आमदारांनी स्वतः आंदोलन केले, काय झाले मला सांगा बरं, निष्कर्ष काय निघाले? म्हणजे शासनाची आणि विभागाची निष्क्रियता लक्षात येते ना. अजून किती आंदोलन करायला पाहिजे?
वंचित बहुजन आघाडी सक्रिय राहणार आहे का ह्या आंदोलनाशी?
वंचित वंचित बहुजन आघाडी ही पहिल्यापासून या आंदोलनामध्ये सक्रिय आहेच आणि ती कायम राहील.
निष्क्रियता जर आली तर भविष्यात वंचित बहुजन आघाडी काय भूमिका घेणार?
नाही नाही निष्क्रियता जर आली तर या अधिकारी इथं आहेत, आम्ही या अधिकाऱ्यांनाच त्या ठिकाणी त्यांचं कार्यालय त्यांनी इथं वन विभागामध्ये करावं. म्हणजे स्वतः जे काही लोकांच्या समस्या आहेत किंवा जे काय लोकांचं नुकसान होते ते कार्यालय तिथं ते जुन्नरला आहे, ते सेफ कार्यालय सेफ आहे कार्यालय तिथून मी म्हणतो उघड्यावर त्यांनी चालवं, म्हणजे त्यांना सुद्धा कळलं पाहिजे ना. हल्ले ज्यावेळी जनतेवर हल्ले होतात, स्वतःवर ज्यावेळी हल्ले होतील त्यावेळीच मला असं वाटतं त्यांना कळेल की काय त्याचं वास्तव काय आहे.